आज अ, मोदींच्या सभेमध्ये आमदारांना मोबाईल न्यायला बंदी घातली. एकतर अ, ही गोष्ट खरी आहे की सगळे लोक मग ते टॅ करून ते मोदींची फिल्म काढत बसतात, हेही खरं आहे. स्वतःच्या सेल्फीसाठी आत आले की मग त्यांना दंगा करतात, शिस्त मोडतात, अ, त्यांचं ते सुरक्षा कडं तोडतात. त्यामुळे मोबाईल नाही नेण्याची हे केली, ते चांगलं झालं. आणि दुसरा अविश्वास आहे, अनेक पत्रकार, इव्हन मी सुद्धा हा प्रकार अनेक केला आहे की ज्यावेळेला अशा गुप्त बैठका पक्षाच्या होतात त्यावेळेला माझा जो मित्र असतो, त्यांचा आमदार असतो, कधी लोकप्रतिनिधी असतो, तो खिशातला मोबाईल चालू ठेवून मला जोडलेला असतो आणि मी माझ्या मोबाईलवर त्यांच्या सभेमध्ये काय चाललंय हे ऐकत असतो. आणि हे कॉमन आहे, सगळ्या मोठ्या पत्रकारांच्या मोबाईल फोनवर जोडलेले असतात आतमधल्या लोकांचे. त्यामुळे पण आतलं जरी मोबाईलवर नाही सांगितलं, नंतर ब्रीफ करतातच हो, त्यामुळे असं गुपित राहत नाही. पण ठीक आहे, मोबाईल बंदी मला ॲप्रिशिएट झाली.